बाजरीची भाकर बनवत आहे. तर पीठ चाळून घेतलंय, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि पाणी टाकून मळून घेते. तर पीठ चांगलं मळून घेते. तर इथे ना आपल्या इकडं 2500 क्विंटल बाजरी आहे आणि इथं 40 रुपये किलो पीठ आहे.
5 रुपये दळायला धरले तर
5 रुपये दळायचे लागतात
30 रुपये किलोने विकते.
आणि 35 रुपये किलो म्हणजे बाजरी 35 रुपये किलो पडते म्हणायचं. मग आता पीठ थोडंसं चाळून घेतलेलं आहे आणि आता भाकर थापून घेते. तर अशा आमच्या गावाकडे अशाच मोठाल्या भाकरी असतात, छोट्याल्या नाहीत करत. काटोटीमध्ये म्हणजे लाकडाची काठवट मध्ये बनवतात किंवा आता तर जास्त करून परातीतच बनवतात, परातीमध्ये. तर छान अशी पातळ भाकर बाजरीची थापून घेतली. तर पाहू शकता तावभर अशी भाकर, एक खाल्ली भाकर का दुसरी मागायची गरज नाही भाकर, नाही तर मग एवढुले एवढुले भाकरी केले का ते 2-4 खाल्ल्या तरी पुरायच्या नाहीत. भाकरीला पाणी लावून घेत आहे. तर पाणी लावून घेतलेलं आहे भाकरीला. आता पलटी करून घ्यायची. आता दुसऱ्याही साईडने छान भाजून घ्यायची. तर आज जे ना लय वारं सुटलंय, खिडकी उघडली का वारं लागतंय, खिडकी लावून घेतली का गरम होतंय.
तव्यावर भाकर भाजती तोपर्यंत दुसरी पण थापून घेतली भाकर. मला येत ना भाकरी येतच नव्हत्या पहिलं लग्न झाल्या झाल्या, नंतर नंतर यायला लागल्या भाकरी. का भाकर थापायला यायची पण तव्यावर टाकायला गेलं ना भीती वाटायची. तर ही भाकरी कुणीच नाही शिकवलेल्या, मी माझ्या मनाने शिकलेली. कसं, कारण मी गावाकडे राहिलेलीच नाही. तर आता दोन्ही साईडने छान भाजून घेतली. आता यांना शेकून घ्यायची एका साईडने.
गावाकडं मस्त चुलीवर भाजते.
तर गावाकडे ना मस्त अशा चुलीवरच्या भाकरी कडक खायला खूप छान लागतात. तर पाहू शकता भाकर छान अशी भाजून घेतलेली आहे,
फोटो काढा. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब करा.
दोन्ही साईडने छान भाजून घेतली भाकर कडक. दुधासोबत खायला नाही तर बेसन भाकर खायला खूप छान लागते बाजरीची.
व्हिडिओ आवडला.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. एकदम सोप्या पद्धतीने बनवून दाखवलेली आहे भाकर.